पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशात 12 महत्त्वाच्या ग्रीनफील्ड औद्योगिक क्षेत्रांना मंजुरी देण्यात आली आहे. या 12 प्रकल्पापैकी एक प्रकल्प महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात दिघी बंदर इथं उभारला जाणार आहे. दिघी प्रकल्पातून निर्यातीला चालना दिली जाणार आहे. यासाठी ५,४६९ कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असून 1,14,183 रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळाने 12 नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांच्या विकासाकरिता 28,602 कोटी रुपये मंजूर केले आहेत. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याची 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्वाकांक्षा पूर्ण होणार आहे. दिघी बंदर विकसित होताना औद्योगिकीकरणाला चालना मिळेल. मुंबई पुणे रायगड जिल्ह्याचा आणि तेथील राष्ट्रीय महामार्गांचा देखील विकास होईल. तसेच दिघी बंदराच्या परिसरात मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केला जाणार आहे. यामुळे रोजगाराला देखील चालना मिळेल.